आम्ही इयत्ता चौथीची मुलं आहोत. आज आम्ही सामान्य ज्ञानाचे प्रश्न घेणार आहोत. आम्हाला खूप आवड. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान.
आसाम. गिर राष्ट्रीय उद्यान.
गुजरात.
आसामची राजधानी दिसपूर.
आसामची राजधानी
ब्रह्मपुत्रा नदीचा उगम.
मानसरोवर त्रिबेट.
मानसरोवर तिबेट.
हां, तुम्ही विचारा.
काझीरंगा राष्ट्रीय उद्यान.
आसाम. गिर राष्ट्रीय उद्यान गुजरात.
गुजरात.
स्वप्नील कुसाळे काय खेळतो?
मनु भाकर काय खेळते?
मनु भाकर.
नेमबाजी.
ऑलिम्पिक मध्ये कांस्य पदक कोणाला मिळालं?
मनु भाकर.
स्वप्नील कुसाळेने मनु भाकर. रौप्य पदक कोणी भारताला मिळवून दिले?
कोणी
स्वप्नील कुसाळे. कर्नाटकची राजधानी
बंगळुरू.
बंगळुरू. ओडिशाची राजधानी
ओडिशाची राजधानी
भुवनेश्वर.
भुवनेश्वर.
गुजरातची राजधानी
गांधीनगर.
गांधीनगर.
राजस्थानची राजधानी
जयपूर.
जयपूर. गुलाबी शहर.
जयपूर.
जयपूर.
आपल्या भारतात किती राज्य आहेत?
28.
28.
आपल्या भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार?
भारतरत्न.
भारतरत्न.
ताडोबा राष्ट्रीय उद्यान.
ताडोबा राष्ट्रीय उद्यान.
चंद्रपूर.
चंद्रपूर.
गीतांजली. गीत रामायण हा ग्रंथ
गीत रामायण हा ग्रंथ कोणी लिहिलेला?
गडी मांडोळकर.
गीतांजली कोणी लिहिला?
रवींद्रनाथ टागोर.
रवींद्रनाथ टागोर.
गीताई हा ग्रंथ कोणी लिहिला?
आचार्य विनोबा भावे.
आचार्य विनोबा भावे.
खाशाबा जाधव काय खेळतो?
कुस्ती.
कुस्ती.
ग्रामगीता हा ग्रंथ
ग्रामगीता हा कोणी लिहिलेला?
संत तुकडोजी महाराज.
संत तुकडोजी महाराज.
पुस्तक कोणी लिहिलं?
डॉक्टर धोंडीराम
डॉक्टर
आपले ब्रीदवाक्य?
सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते.
महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत?
36.
आपल्या बीड जिल्ह्यात किती तालुके आहेत?
11.
11.
सर्वात मोठा जिल्हा?
अहमदनगर.
अहमदनगर.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत?
अहमदनगर जिल्ह्यामध्ये
14.
14.
रामदासांचं गाव?
जाम.
जाम.
एकनाथ शिंदे कोण काय खेळायचे? एकनाथ शिंदे
PAL.
मुख्यमंत्री महाराष्ट्राचे.
परत आपल्या
द्रौपदी मुर्मू कोण आहे?
भारताचे राजधानी
भारताचे राजधानी
आणि भारताचे उपराष्ट्रमंत्री?
जगदीप धनखड.
जगदीश
प्लेइंग विथ माय हे पुस्तक कोणी लिहिलं?
सचिन रमेश तेंडुलकर.
सचिन
सुनील गावस्कर काय खेळायचे?
क्रिकेट.
सनी देसाई.
सचिन सनी.
सुनील गावस्कर.
सुनील
नीरज चोप्रा काय खेळत होते?
नीरज चोप्रा काय खेळायचे?
भालाफेक. किशोर.
किशोर जेना काय खेळायचे?
भालाफेक.
भालाफेक.
मनु भाकर काय खेळत होते?
मनुभार.
नेमबाजी. नेमबाजी.
ऑलिम्पिक मध्ये पहिलं कांस्य पदक कुणी मिळविलं?
मनु
मनु भाकर.
PV Sindhu काय खेळायचे?
PV Sindhu काय खेळायचे?
बॅडमिंटन.
मेरी कोम काय खेळायची?
बॉक्सिंग.
बॉक्सिंग.
मीराबाई चानू.
वजन उचलणे.
वजन उचलणे.
खाशाबा जाधव.
कुस्ती.
कुस्ती.
किशोर जैन.
भाला
भालाफेक. राजस्थानची राजधानी?
किरण बलियन.
गोळा फेक.
गोळाफेक.
थांब.
नद्या.
गोदावरी नदी.
गोदावरी नदीचा कोणत्या?
नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर.
नाशिक जिल्हा त्र्यंबकेश्वर.
नदीचा उगम.
गंगा नदीचा उगम?
गंगोत्री हिमालय.
गंगोत्री हिमालय.
यमुना नदीचा उगम.
यमुना नदीचा उगम.
यमुनोत्री हिमालय.
ब्रह्मपुत्रा नदीचा?
उगम.
महाबळेश्वर.
नदीचा उगम.
मानसरोवर. परत
ब्रह्मगिरी नदीचा उगम.
महाबळेश्वर.
महाबळेश्वर.
कृष्णा नदीचा उगम?
महाबळेश्वर.
महाबळेश्वर.
कोयना नदीचा उगम?
महाबळेश्वर.
महाबळेश्वर.
एक क्विंटल म्हणजे किती?
100 किलो.
100 किलो.
एक टन म्हणजे?
1000 किलो.
1000 किलो.
एक टन म्हणजे किती क्विंटल?
एक 10 क्विंटल.
10 क्विंटल.
एक क्विंटल किती टन नाही, एक क्विंटल किती किलो?
100.
100.
बालकवीचे पूर्ण नाव?
त्र्यंबक बापूजी ठोंबरे.
त्र्यंबक बापूजी ठोंबरे.
तू सांग. मुरलीधर नारायण गुप्ते.
त्र्यंबक.
शांताराम कुंभार.
कुसुमाग्रज कोणी लिहिलं?
विष्णू वामन शिरवाडकर.
विष्णू वामन
केशवसुत.
कृष्णाजी केशव दामले.
कृष्णाजी केशव दामले.
प्रख्यात रेणिकारी कोण?
प्रल्हाद केशव आत्रे.
प्रल्हाद केशव आत्रे.
केशव कुमार.
ची निवड कोण करतो?
राष्ट्रपती.
राष्ट्रपती.
आपल्या भारताची राष्ट्रपती कोण?
द्रौपदी मुर्मू.
द्रौपदी मुर्मू.
आपल्या भारताचे उपराष्ट्रपती?
उपराष्ट्रपती जगदीप धनखड.
राज्याधिकारी.
आपले राज्यपाल भारताचे?
राष्ट्रपती.
राष्ट्रपती.
आपले प्रधानमंत्री?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
भारताचे अर्थमंत्री
भारतात
अर्थमंत्री निर्मला सीतारामन.
सीताराम.
आपले शिक्षण मंत्री?
धर्मेंद्र प्रधान.
मंत्री कोण?
अश्विन.
अश्विनी वैष्णव.
लमाण हे पुस्तक कोणी लिहिलं?
डॉक्टर श्रीराम लागू.
डॉक्टर श्रीराम लागू.
गीता रहस्य.
लोकमान्य टिळक.
दुधाई राष्ट्रीय उद्यान.
उत्तर प्रदेश.
गुगामल राष्ट्रीय उद्यान.
बुक्क्या गांधी राष्ट्रीय उद्यान.
अमरावती.
अमरावती.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यान.
बोरवली.
बोरावली.
गुगामल राष्ट्रीय उद्यान.
अमरावती.
अमरावती.
मानस राष्ट्रीय उद्यान.
उद्यान.
आसाम.
आसाम.
सुंदरबन राष्ट्रीय उद्यान.
पश्चिम बंगाल.
पश्चिम बंगाल.
काझीरंगा राष्ट्रीय उद्यान.
उद्यान.
आसाम. आसाम.
गिर राष्ट्रीय उद्यान.
राष्ट्रीय उद्यान.
गुजरात.
गुजरात.
गुजरात. ताडोबा राष्ट्रीय उद्यान.
ताडोबा राष्ट्रीय उद्यान.
चंद्रपूर.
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 केळी कुठे प्रसिद्ध आहे?
जळगाव.
द्राक्षे.
नाशिक. संत्री.
संत्री. ना.
नागपूर.
सीताफळ.
श्रीराम.
दौलताबाद.
दौलताबाद.